महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. मात्र नुकत्याच झालेल्या शासन निर्णयानुसार लाभार्थी महिलेच्या कुटुंबात चारचाकी वाहन असल्यास ती अपात्र ठरणार आहे. विशेष म्हणजे या जी आर सीमध्ये वाहनाचा प्रकार न सांगता थेट निर्णय देण्यात आला. सरकारचा हा निर्णय शेतकरी व व्यावसायिक माल वाहतूक करणाऱ्या कष्टकरी कुटुंबांसाठी अन्यायकारक ठरण्याची भीती आहे. कारण चारचाकी वाहनांचे विविध प्रकार असतात. शाही वापरासाठी आलिशान गाड्या व व्यावसायिक वापरण्यात येणाऱ्या माल वाहतूक वाहनांमध्ये मोठा फरक आहे. शेतमालाची वाहतूक व उदरनिर्वाहासाठी अनेक कुटुंबे टाटा छोटा हत्ती, टाटा इंट्रा, महिंद्रा बोलेरो पिकअप यांच्यासारखी लहान मालवाहू वाहने बँक किंवा बचत गटाचे कर्ज काढून घेतात. हे लोक दिवस रात्र मेहनत करून ट्रिप मारतात, कर्ज फेडतात, कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, मुलांचे शिक्षण आणि कुटुंबांच्या गरजा भागवतात. अनेक वेळा ही वाहने सेकंड हँड देखील असतात व कधी कधी त्यांची किंमत ही अवघी एक लाख रुपये असते. अशा परिस्थितीत हे वाहन असणे म्हणजे संबंधित कुटुंब श्रीमंत आहे असे गृहीत धरून लाडकी बहीण योजनेतून महिलांना अपात्र ठरवणे हे अन्यायकारक ठरेल. हा निर्णय कष्टकरी व झोपडपट्टीत राहणाऱ्या महिलांना फटका देणार आहे. या संदर्भात नंदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेडपिपरी गावचे सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांनी शासनाच्या निर्णयावर आक्षेप घेतला आहे. चारचाकी वाहनांचा उपयोग व गरज लक्षात घेऊनच अपात्रतेसंदर्भात निर्णय द्यावा अशी मागणी त्यांनी केली. या संदर्भात सरपंच संघटना नंदगाव खंडेश्वर यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लवकरच निवेदन देण्यात येईल असेही कांबळे यांनी सांगितले. विशेष प्रतिनिधी MAHA NEWS चोवीस.